क्लासला टाकलं. ती अडीच वर्षांची होती ना, बाजूचा मुलगा जायला लागला ना, तो मामा आला ना,
अच्छा हा हे करणार. हे वड्यांचे फोटो आहेत. वड्याचे फोटो नाही, तो हे करतो ना, रील हे करतो ना.
मग ती रडायला लागली क्लासला जायला दुसऱ्या मुलाबरोबर. अडीच वर्षाची होती तेव्हा क्लासला लावलं.
ते थांब जरा, अजून नको तिकडे जा जेवण.
पाठवत नव्हते म्हणून रडत होती,
तुझे घे.
पाठवत नव्हते म्हणून रडत होती. मला पाठवतो संडे असला तरी
वड्या सोडताना काढ.
हॅलो,
थांब जरा.
कुठे सोडलं त्या?
वाडीतील सर्व मंडळींनी
अच्छा हा.
ब वडा असं खाली सोडताना काढ.
पूजेच्या ठिकाणी हजर राहायचं आहे. काका आलेले आहेत, पूजेला सुरुवात होणार आहे थोड्या वेळात.
आग गेला.
तरी सर्वांनी मंडपात जमा व्हायचा आहे. धन्यवाद.
रात्री बाबा अ, ते मंगळागौरीचा हात तिकडून ओरडा. सगळ्यांचे हात एकसारखे आले पाहिजे.
ये.
तिकडून ओरडताय.
चला ए
तुला का थंड राहील काय? हं? आता गरम गरम गोड तर गरम राहील तर काय थंड होईल? काय बाई सांगते, गरम झाला तो.
चांगलं नाही वाटायला, आमचंच राहत नाही.
आतमध्ये वडे ठेवले. नाही नाही.
घ्या.
तू कशा
आणि
त्यांचा पण डब भरलाय.
हे प्याला ना या ते पिशवी घे.
एक ता काकस घे, त्याला वड करतोय तो.
घे दाखव.
मी
घेता तो घेता काकस.
हो आता हाय.
जाग.
या वडे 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 वडे.
त्याला त्याला ती पिशवी.
त्याला मी काय त्याला ती पिशवी
ए वडे, ए वडे करायचे.
बोललेली बांधू त्याला
अंडी होती ती कुण्याला
ए.
ती वड्याला घेतली.
ड्रम ड्रम त्या ड्रमात वत.
ही ही हेमा.
कुठे ड्रामा काढेल कोण? हा पापड झालं ना वड्याचं.
मी काल मेहंदी लावली ती नका माझी काली झाली. काकीने मेहंदी लावली ती रोज नाही घातलं, अशीच लावली.
मग
हा, नकाही काय काली झाली, अशीच अशीच लावली.
काय करता बाई मग?
हा हा लागला व्हिडिओ काढू.
हकडा आणा बाय अंडे.
हा.
काय बनवता आज काय आहे तुमच्याकडे?
बटाटा शिजणार आहे का?
बस बस.
पाणी काकी पाणी धर.
पाणी हवंय कोणाला?
ए, तुझ्या काकी.
आपल्या घरात पाहिजे. आली आली पाणी देते सगळ्यांना. गावाला वाटत नाही थंड पाणी.
गुलाबाचं फुल घे, दोन घे. श्रीमन महागणाधिपती तू जायचे. श्रीमन महागणाधिपती आरक्त पुष्पांच ऋतुकाल पुष्पांच समर्पयामी. अगरबत्ती तिथे लावलेली ती ओवाळायची. निरंजन तयार केलेलं आहे का? निरंजन पाहिजे. श्रीमन महागणाधिपती धूपम. घंटी वाजव एखादा हो वरती आहे बघ वाळायची. श्रीमन महागणाधिपती धूपम समर्पयामी. सावर दीपंच समर्पयामी.
कलशमुखे विष्णुकंठे रुद्रसदा मूलदत्त मातृ मूलमध्य मातृगणः पौक्षौ सुसागरा सर्वे सप्त दीपावसना ऋग्वेद यजुर्वेद सामवेदना अंगेच सदत गायत्री आयातु देव पूजन दृश्य गंगेच यमुनेचे व गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् सिंधु करून कलशाला गंध लावायचं. कलशाय विलेपनार्थे चंदनम समर्पयामी. अक्षर व्हायच्या गेलं तर पाण्यात अजिबात काय मोठं पाणी घे, दुसरं मोठं पाणी घे. त्या तांब्यातल्या पाण्यावर टोपी करा, टोपी करा. हा, तुझ्या डोक्यावर त्या तांब्यातलं पाणी आणि त्यांच्या डोक्यावर तुझ्या साहित्य शिंपडून घे. कलशात पाणी पाणी बुडव. तुझ्या डोक्यावर आणि यांच्या डोक्यावर दोघांच्या शिंपडून घे आणि सगळ्या पूजा साहित्य संपड. अपवित्र पवित्र वा सर्वावता मग द्रव्यांचं प्रोक्त येतं. सगळी जागा शुद्ध करायची. टोपी घाल. आता वरचा कलश आहे, त्याला हात लावून ठेव. कलशस्य मुखे सुकंठे रुद्रसमुरत मातृगणः पक्षौ सुसागर सर्वे सप्त दीपावसुंदरा ऋग्वेद यजुर्वेद सामवेद
जात आहे. आईने सांगितल्याप्रमाणे कलावतीने पूजन पूर्ण केले, पण पतीच्या दर्शन घेण्याच्या घाई घाई नदीत गेला भगवंताचा तिने काही प्रसाद घेतला नाही. त्यामुळे भगवंताची अवकृपा झाली. त्यामुळे नदीतील नदीतीरी गेली असता तिचा पती नौकेत गेली व प्रसाद ग्रहण करून पुन्हा नदीतीरी आले असता तिच्या पतीचे दर्शन प्राप्त झाले व अत्यंताने साधू महाराज
हो ना, नाही नाही पुढे दर्शन.
वनस्पती रसगंध अग्रसर धूपोयं सत्यासाय धूपम समर्पयामी. निरंजन व्हायचं. धूपम समर्पयामी.
इथे थांबू शकतो ना?
धूपम धूपम सारं सदा वसंतम हृदयारविंदे भवं सज्जनामी. सत्या सांगायचं बरोबर आर्थिक दीपंच सुख करता दुःख हरता वरता विघ्नाचे पूर्वी पूर्वी प्रेम कृपा.
सर्वांगी सुंदर
दिल्या.
संकष्टी पावा.
त्यांच्याकडे जाते काय?